संडे असला का एक ना एक फरमाईश येते <laughs> मुलांची, बरोबर, की मम्मा हे बनवून दे, मम्मा ते बनवून दे. आज मी झाडांना पाणी मारत होती तर म्हटलं मम्मा मिठाई काहीतरी, दुधाची मिठाई काहीतरी बनवून दे. सकाळ सकाळ पाणी जर मारलं नाही पाईप नाही तर मग पिंप भरून ठेवायला लागतो आणि मग पूर्ण झाडांना पाणी मारायला लागतो. इतके झाडं आहेत तर मग रोज मारायलाच लागतो, बरे आजारी असो का नसो. थोडी तब्येतसुद्धा त्या दिवशी डाऊन होती, पण म्हटलं चला मुलांची फरमाईश आहे ना तर काहीतरी बनवूया. आता दुधाची मिठाई काय बनवायची, तर एकतर खरवस नाही तर मग Milk केक. पण त्या दिवशी मी एका मालवणी ताईचा व्हिडिओ पाहिला होता, त्यांनी असली चिकदुधाने बनवला होता खरवस आणि थोडंसं हेल्दी टाईपमध्ये जरा अलग प्रकारे बनवलं होतं. ते माझ्या डोक्यात होतंच म्हणजे असं काहीतरी बनवायचं, पण तो चिकदूध कुठे मिळणार, तर आपल्यासारख्यांना असाच जुगाड करायला लागतो. तर हमेशा मी कस्टर्ड पावडर आणि कॉर्नफ्लॉवर मिळून असा खरवस बनवतेच, पण आज म्हटलं थोडंसं काहीतरी हेल्दी टाईपमध्ये बनवूया. आणि मी चेक करत होती गॅस सिलेंडरचा मेसेज येतो का नाही, <laughs> बुक केलेला होता ना छोट्या मोबाईलमध्ये. ओके, तर आता इथे मी आहोंना आणायला सांगितलं होतं फुल फॅट क्रीम दूध, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे मी. फुल फॅट क्रीमच लागेल, कारण की खरवस टाईप जर मिठाई बनवायची असेल तर आपल्याला फुल फॅट क्रीम दूध लागेल. गाईचं दूध घ्यायचं नाही आहे, ठीक आहे, म्हशीचंच घ्यायचं आहे. आता तुम्ही थोडंसं कोमट करून घेतलं तरी चालेल, मी इथे थंडच घेतलेलं आहे. त्यामध्ये आता 2 चमचे मी साधं पाणी ॲड केलेलं होतं, ते मी शूट केलं नव्हतं. आणि आता इथे मी घेतलेलं आहे ओला नारळ, थोडासा मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे ओला नारळ, ताजा ओला नारळ, ठीक आहे. आणि थोडंसं हेल्दी बनवण्यासाठी मी इथे गूळ ॲड केलेला आहे, मी साखर ॲड केलेली नाही आहे. म्हणजे छान असं मुलांना एकदम थोडंसं काहीतरी हेल्दी बनवण्यासाठी. आणि ऑफकोर्स आपल्याला लागेल कस्टर्ड पावडर, कारण की आता मिठाई कशी बनणार <laughs> त्यासाठी कस्टर्ड पावडर नाही तर कॉर्नफ्लॉवरच ॲड करायला लागेल. आणि थोडीशी वेलचीसुद्धा मी वाटून घेतलेली आहे, ठीक आहे. आता गूळ थोडंसं विरघळेपर्यंत ढवळत राहायचं आहे, थोडंसं कोमट दूध घेतलं तरी चालेल. आणि आता त्यामध्येच मी ॲड करत आहे वेलची. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, गूळ थोडंसं विरघळेपर्यंत मिक्स करायचं आहे, नाहीतरी नंतर आपण गॅसवरच ठेवणार आहेत, पण अगोदरच मिक्स केलेलं बरं. आणि त्यामध्ये आता ॲड करत आहे मी हा ओला नारळ, अर्धा ओला नारळ आहे. त्या ताईंनी असं छान असे मस्त म्हणजे वाटण करून ॲड केलं होतं खरवसमध्ये, मस्त छान दिसत होतं. ते माझ्या मनातच होती हे मी एक दिवस ट्राय करेन, पण चिकदूध कुठे मिळणार आपल्याला, म्हणून आपल्याला असा जुगाड करायला लागेल. आता इथे मी 2-3 मोठे चमचे ॲड करत आहे cornflour, sorry custard powder, cornflour नाही, कस्टर्ड पावडर पायनॅपल फ्लेवरचं, ठीक आहे. कॉर्नफ्लॉवरने सुद्धा होते, पण कस्टर्ड पावडरने ना छान असा टेस्ट येतो, अलगच टेस्ट येतो, म्हणून मी कस्टर्ड पावडर ॲड केलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं आहे, गुठळ्या राहू द्यायच्या नाही आहेत, ठीक आहे.
आता हे बघा, छान असं मिक्स झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये थोडंसं तेल, तूप, बटर काय तुम्हाला लावायचं असेल ते लावून असं ग्रीस करून ठेवायचं आहे, रेडी करून ठेवायचं आहे अगोदरच, नाहीतर नंतर मग घाईघाई होते मग. ठीक आहे. आता काय करायचं, गॅस चालू करायचा, गॅस एकदम बारीक करायचा आणि जे भांड्यामध्ये जे बनवणार आहेत ना ते भांडं साईडलाच ठेवून द्यायचं, म्हणजे ऐन वेळेवर धावपळ व्हायला नको. आणि एकदम गॅस बारीकच ठेवायचं आहे. 15 मिनटं लागतात, 12 ते 15 मिनटं लागतात. दूध लगेच घट्टसर व्हायला सुरुवात होते. हे बघा, छान असं घट्ट व्हायला लागलेलं आहे दूध. थोडीशी अशी उकळी यायला लागली ना का मग गॅस बंद करायचा आणि ढवळतच राहायचे बरं का. आणि जाडसर भांडं घ्यायचं, नाही तर खालती लगेच करपायची शक्यता असते, लागायची शक्यता असते. ठीक आहे. आता हे बघा, छान असं झालेलं आहे, एकदम घट्ट झालेलं आहे. आता लगेच ते त्या भांड्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. हे बघा, भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. छान असं चमच्याने काढून घ्यायचे आणि 1 तासपर्यंत बाहेरच ठेवायचे थंड करण्यासाठी. ठीक आहे. आणि 1 तास थंड झालं, वाफ यायच्या कमी झाल्या का मग मी फ्रीजमध्ये 5 ते 6 तास ठेवायचं आहे. फ्रीजरमध्ये नाही, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. ठीक आहे. आणि हे बघा, मी 6 तासानंतर पाहिलं होतं रात्री, एकदम छान मस्त झाले होते जेली टाईप आणि एकदम आसानीने निघून जाते. तुम्हाला दाखवते, काहीच टेन्शन नाही, मस्त छान असं आसानीने निघून जाते आणि वडेसुद्धा खूप छान पडत होत्या. तर तुम्ही एकदा ही सुद्धा ट्रिक ट्राय करून बघा, खूप मस्त लागते, खूप छान लागते. म्हणजे तोंडचं सुटत नव्हतं, इतके छान यम्मी झालेलं, तोंडात विरघळत होते. तर तुम्ही ट्राय करा, तुम्हाला जर आवडले असेल तर. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हे बघा, छान असे मस्त झालेत ना, दिसतात ना एकदम मस्त. थंड झाल्यावर ते एकदमच छान असं आईस्क्रीमसारखं लागत होतं. सगळ्यांना आवडेल, तुम्हाला, मुलांना, सर्वांना आवडेल. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही ट्राय करा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay friends, bye bye, take care.